श्री स्वामी समर्थ. 15 डिसेंबर रोजी आहे दत्त जयंती. आता दत्त जयंती म्हटलं की सर्व स्वामी भक्त, दत्तभक्त सेवा करण्यासाठी वाट पाहत असतात, कारण सेवा करण्याची संधी कोणीच आपल्या हातून सोडत नाही. या सेवेतून आपल्याला पुण्यफळाची प्राप्ती होत असते, आपल्या इच्छापूर्ती होत असतात, संकट दूर होत असतात. तर बघा, 25 नोव्हेंबरपासून ते 15 डिसेंबरपर्यंत या 21 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला एक सेवा करायची आहे किंवा तुम्ही ही सेवा 11 दिवसाची सुद्धा करू शकता. अशा पद्धतीने सुरू करा की ती सेवा तुमची 15 डिसेंबरला पूर्ण होईल. तर तुम्हाला कोणती सेवा करायची आहे? आता गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा सर्वांचीच असते, पण सर्वांनाच गुरुचरित्र पारायण करणं जमत नाही. काहींच्या संसारिक अडचणी असतात, घरामध्ये लहान बाळ असतं किंवा जॉबला असल्यामुळे काही गोष्टी गुरुचरित्र पारायण करण्याचं शक्य होत नाही. बाहेरगावी असतात, कुठे राहत असतात, त्यामुळे हे शक्य होत नाही, कारण त्याचे नियमही आपल्याला पाळावे लागतात. तर अशा वेळी तुम्हाला गुरुचरित्र पारायण तर करणं जमत नसेल, पण मग तुम्हाला गुरुचरित्रातील 9वा अध्याय हा तुम्हाला संकल्प करून 21 दिवस किंवा 11 दिवस पठण करायचा आहे. तुमची कुठलीही इच्छा असेल ती पूर्ण होत नसेल, विलंबित होत असेल, कुठलीही कामे विलंबित होत असतील, ती मार्गी लावण्यासाठी, इच्छापूर्तीसाठी, संकट दूर करण्यासाठी तुम्ही हा गुरुचरित्रातील 9वा अध्याय संकल्प करून तो पठण करू शकता. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर सर्वात आधी तुम्ही काय करा की एक समजा 25 नोव्हेंबरपासून तुम्ही ही सेवा चालू करणार आहात, तर 24 तारखेला किंवा 25 तारखेला तुमच्या जवळपासच्या स्वामी मठामध्ये, केंद्रामध्ये, दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये तुम्ही जा. तिथे एक नारळ, खडीसाखर अर्पण करून या महाराजांना मुजरा करा. तुम्ही तुमच्या कुठल्या इच्छापूर्तीसाठी ही सेवा करणार आहात, किती दिवसाची करणार आहात हे महाराजांना तिथे सांगून तुम्हाला नमस्कार करून घरी यायचं आहे. शक्यतो तुम्ही संकल्प केला तरी चालेल, नाही केला तरी चालेल. बघा काय होतं माहितीये का, हे जे दत्त जयंतीची सेवा आपण करत असतो ना, महाराजांना सगळं माहिती असतं आपल्याला काय हवं आहे, त्यामुळे त्यांना मागण्याची गरज नसते. आपण निस्वार्थीपणाने सेवा केली ना तर उलट महाराज आपल्याला भरभरून देत असतात. मग तुम्ही संकल्प करावाच असं काही नाही, पण तुम्हाला संकल्प करायचा असेल तर तुम्ही करू शकता. तर सगळ्यात आधी तुम्ही देवघरासमोर बसा, तिथे आसन घेऊन बसा, दिवा प्रज्वलित करा, कारण कुठलीही सेवा आपली दिव्याशिवाय अपूर्ण असते. त्यानंतर तुम्हाला उजव्या हातामध्ये एक फूल, हळद, कुंकू, अक्षता घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचाभर पाणी घेऊन तुम्हाला तुमचं नाव, गोत्र, तुम्ही कुठे राहता आणि ही जी सेवा आहे ती तुम्ही कशासाठी करत आहात ते महाराजांना सांगायचं आहे. ही सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पडू दे अशी प्रार्थना करायची आहे आणि ते पाणी ताम्हणात सोडायचं आहे. ताम्हणामध्ये सोडलेलं पाणी तुळशीला न घालता इतर कुठल्याही झाडांना तुम्ही घालू शकता. त्यानंतर तुम्हाला गुरुचरित्रातील 9वा अध्याय हा संकल्प करून 21 दिवस किंवा 11 दिवस पठण करायचा आहे. आता तुम्ही हा अध्याय दिवसभरामध्ये कधीही पठण करू शकता, सकाळपासून संध्याकाळपर्यंत. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेत पठण करू नका, कारण ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. ही वेळ सोडून तुम्ही इतर कुठल्याही वेळेमध्ये याचं पठण करू शकता. हे पठण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे, तुम्हाला परत एकदा तुमची प्रार्थना सांगायची आहे. आज जर तुम्ही सकाळी पठण करत असाल तर तुम्ही 21 दिवस सकाळीच पठण करा.
आता हा जो गुरुचरित्रातील 9वा अध्याय आहे त्याची तुम्ही 21 दिवसाची सेवा चालू केली, 11 दिवसाची सेवा चालू केली. शक्यतो तुम्ही मासिक पाळी झाल्यानंतरच ही सेवा करा किंवा जर तुम्ही सेवा चालू केली आणि मध्येच तुमची मासिक पाळी आली तर ते 5 दिवस तुम्हाला स्किप करायचे आहेत. पण ते 5 दिवस तुम्हाला भरून काढण्यासाठी तुम्हाला ऑलरेडी माहिती असणार की तुमचा प्रॉब्लेम तुम्हाला कधी पाळी येणार आहे, तर तुम्ही ते 5 दिवस आधीच सेवा चालू करू शकता किंवा मग 5 दिवस तुम्ही नंतर ही सेवा भरून काढू शकता. अशा पद्धतीने सुतक आलं तर ते दिवस तुम्हाला स्किप करावे लागतील आणि नंतर तुम्ही ते दिवस कंटिन्यू करू शकता. पण शक्यतो तुम्हाला मासिक पाळी कधी येणार आहे हे माहीत असेल तर तुम्ही त्या हिशोबानेच 11 दिवसाची 21 दिवसाची ही सेवा करायची आहे. तर ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य होणार नाही त्यांनी गुरुचरित्रातील हा 9वा अध्याय नक्की पठण करा आणि त्याचे अनुभव घ्या. तुमची इच्छापूर्ती होईल, संकट दूर होतील. जो भक्त श्रद्धेने गुरुचरित्र पारायण करतो किंवा गुरुचरित्रातील कुठलाही अध्याय पठण करतो त्याला अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. गुरुचरित्रातील हा जो 9वा अध्याय आहे हे पठण करण्यासाठी तुम्हाला कसलाही नियम नाहीये. घरामधील कुठलाही लहानांपासून मोठ्या वयोवृद्ध व्यक्तींपर्यंत कोणीही याचं पठण करू शकतं, याला कसलंही बंधन नाहीये, याचे कसलेही नियम तुम्हाला पाळायचे नाहीयेत. फक्त याचा एकच नियम आहे, तो म्हणजे तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. शक्यतो आता मार्गशीर्ष लागणार आहे, मार्गशीर्ष सगळेच पाळतात, पण तुम्ही जरी पाळत नसाल तरी सुद्धा तुम्हाला ही सेवा करताना मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे आणि बाहेरचं खाणं शक्यतो टाळू शकता तुम्ही. तर एवढे छोटे साधे सोपे नियम आहेत, हे नियम पाळा आणि गुरुचरित्रातील या 9व्या अध्यायाचं पठण नक्की करा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth, bless you all.